नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्त योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभार्थी शुद्ध पत्रक व GR आलेला आहे. या योजनेचा फायदा कोणाला होणार आहे, कोणत्या तालुक्यात जिल्ह्यामध्ये कोणत्या जे शेतकरी आहेत त्यांना होणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओद्वारे कळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथं बघू शकता दिनांक 5 मार्च 2024. तर इथं शासन शुद्धी पत्रकमध्ये काय म्हणलेलं आहे आपण हे थोडक्यात बघणार आहोत. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत अल्पमुदत पीक कर्जाची पुनर्परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी रकमेवर जास्तीत जास्त रु. 50,000 पर्यंत प्रोत्साहन लाभ देण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, जे शेतकरी आहेत त्यांच्याकडे पहिलं पीक कर्ज काढलेलं होतं आणि त्यांनी ते पीक कर्ज नील केलं आहे, फेडलं आहे पूर्ण, त्या शेतकऱ्यांसाठी पीक कर्ज सोबतच 50,000 रुपयाचे आणखी पीक कर्ज हे प्रोत्साहन मधून देण्यात येणार आहे. तथापि कोल्हापूर जिल्ह्यात ऊस पिकासाठी एक आर्थिक वर्षात 2 वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्याची विहित नमूद परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ मिळणार आहे. लोकप्रतिनिधी केलेले विनंती विचार घेऊन केवळ कोल्हापूर जिल्ह्याकरिता हा शासन निर्णय व नियमावली बनवलेले आहे. मित्रांनो, तर हे फक्त शेतकरी जे आहेत कोल्हापूरचे त्यांच्यासाठी पात्र राहणार आहे. आणि याच्यानंतरचे जे अपडेट येतील, जे जिल्हे येतील मित्रांनो, त्याचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला भेटत राहतील व तुम्ही या अशाच महत्त्वाच्या व्हिडिओला आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर भेटत राहतील. आता योजनेचा तपशील पण खाली दिलेला आहे मित्रांनो, तुम्ही वाचू शकता. पूर्ण जे डिटेलमध्ये आहे, जे कोल्हापूर भागामध्ये राहते त्यांना हे महत्त्वाचं आहे आणि जे आपले व्हिडिओ दुसरे शेतकरी पाहत आहेत त्यांच्यासाठी पण महत्त्वाचं आहे. हे जे तपशील आहे तो तुम्ही सविस्तर वाचायचा आहे. याची तुम्हाला लिंक आपल्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओवरती व डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. इथं तुम्ही यांच्या ऑफिशियल वेबसाईटला पण व्हिजिट करू शकता, तुम्हाला जर आणखी माहिती असेल किंवा माहिती पाहिजे असेल. आणि इथं बघू शकतात जो क्रमांक दिलेला आहे या मार्फत जे शेअर काढलेला आहे मित्रांनो, तर इथं हे ऑफिशियल आहे. तर मित्रांनो, ही आजची अपडेट होती. जर अपडेट आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.